राम राम मंडळी, बऱ्याच दिवसानंतर कमबॅक केलंय आणि फवारणी केली आम्ही. मेन म्हणजे पाऊस पडलाय. Kavach घेतलाय 30 ग्राम प्रतिपंप 15 लिटरचा, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर Zampro 30 ml प्रतिपंप. आपल्याला पाऊस पडल्यानंतर आता late blight, downy mildew, powdery mildew बऱ्याच प्रमाणात येऊ शकते, पानांवर डाग येऊ शकतात. त्यामुळं झाम्प्रो आणि Kavach फ्लोचं बेस्ट कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर आता अळी नियंत्रणासाठी आपल्याकडं कोरोमंडलचं Prachand घेतलंय. प्रचंडचं प्रमाण आहे 20 ml प्रतिपंप, जे काही थोडी बहुत अळी दिसते ती. त्याच्यानंतर आपलं Isabion बेस्ट आणि बेस्ट ऑफ बेस्ट 40 ml प्रति पंपाला, 15 लिटरचा पंप आहे. आणि आता लाल कोळी दिसायला लागली होती थोडीफार, तर हे Borneo ची घेतली 15 ml प्रतिपंप. हे आपला स्ट्रॉंग फवारा आहे, त्यामुळे तुम्ही फवारा काढा. पाऊस पडल्यानंतर फवारणी खूप महत्वाची असते, कारण तुमचा डाऊनी, पावडरी, लेट ब्लाइट इफेक्ट करू शकतात आणि अळीचंही प्रमाण तुम्हाला दिसू शकतं. त्यामुळे आम्ही हा फवारा अर्जंटली काढलाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. आणि मधात गॅप पडल्यामुळे माफी असावी, कारण कामानिमित्त एक 17-18 दिवस मी जळगावला होतो आणि कन्व्हेन्शनची व्हिडिओ तुम्ही बघितली. काम माणसासाठी महत्वाचं असतं, त्यामुळं इथून पुढे आता कंटिन्यू सिरीज राहील. धन्यवाद. राम राम.